मी बांधकाम दोन नंबरचा आहे, मी दोन नंबरचं काम पाहीन, परंतु क्रमांक एकचा काळजीवाहू म्हणून कर्तव्यदक्षपणे काम निभावणार असल्याचं कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनी म्हटलं.
जिल्हा परिषदेमधील बांधकाम क्रमांक दोनचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांच्याकडे बांधकाम विभाग क्रमांक एकचा पदभार देण्यात आला. त्यामुळं दोन नंबरचे कुलकर्णी हे आता एक नंबर झाल्याची चर्चा जिल्हा परिषदेमध्ये ऐकिवात येते. दरम्यान तब्येतीच्या कारणामुळे कार्य अभियंता नरेंद्र खराडे हे काही दिवस रजेवर गेले, त्यामुळं त्यांचा पदभार संतोष कुलकर्णी यांच्याकडे आलाय. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी कुलकर्णी यांचा आदेश काढलाय. मार्च एंडिंग असल्यानं बांधकाम एक आणि दोनचा कारभार कुलकर्णी यांच्याकडे आलाय. त्यांच्यासमोर मार्च महिना असल्यानं निधी अखर्चित राहू नये हे मोठं आव्हान असणार आहे. दरम्यान in Solapur news चॅनलशी बोलताना संतोष कुलकर्णी यांनी आपण काळजी वाहू म्हणून चांगलं काम करणार असल्याचं म्हटलंय.
बरं आहे. मी दोन नंबरचाच आहे, मी दोन नंबरचाच राहीन. एक नंबरचं फक्त काळजीवाहू सरकार. एक माझा सहकारी मित्र आजारी असल्यामुळं एक काळजी व्हायची या हेतूने मी त्या डिव्हिजन एककडे बघतो. मला याचा चार्ज दिला आहे म्हणून काय आनंद नाही, उलट मित्र आजारी असलेल्याचं दुःख आहे, त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं आणि जॉईन व्हावं. मग बिलं येतील, जे खर्च करतील, आपण मागं लागतो आहे. आधी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कसोशीने प्रयत्न करतायत, मिटिंग घेत आहेत, कनिष्ठ अभियंत्यापासून ते उपअभियंत्यापर्यंतच्या, कार्यकारी अभियंत्यापर्यंतच्या. त्यामुळं आपण निश्चित प्रयत्न करू, जेवढे कामं आपल्याला संपवता येतील आणि ती गुणवत्तेने संपवण्याचा प्रयत्न करू.